लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात जो ऑगस्टचा 14वा हप्ता होता, या हप्त्याचे वितरण आज 17 सप्टेंबर रोजीही सुरू नाही. म्हणजे थोडक्यात काय, 11 आणि 12 फक्त 2 दिवस वितरण चाललं, त्यानंतर वितरण चाललेलं नाही, कुठल्याही प्रकारचं कुणालाही वितरण झालेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाभार्थ्यांची पडताळणी झाली होती, म्हणजे जून, जुलै किंवा ऑगस्टच्या दरम्यान, अशा कोणत्याही लाभार्थ्यांना अजूनही एकही रुपया वितरण झालेला नाही. फक्त ज्यांना आतापर्यंत हप्ते मिळाले होते त्यांनाच हप्ते मिळाले, त्याच्यापैकी पण काही असे होते ज्यांना 13वा हप्ता मिळाला होता आणि 14वा हप्ता मात्र त्यांना मिळाला नाही, असे पण लाभार्थ्यांची संख्या खूप आहे. आज आपण आपल्या चॅनलवर तो पोल घेणार आहोत. जर तुम्हाला फक्त आणि फक्त 14वाच हप्ता आला नसेल, म्हणजे तुम्हाला 13वा जुलैचा हप्ता आला पण मात्र 14वा आला नसेल, तर त्या संदर्भात परत एकदा चॅनलवर पोल होणार आहे, त्यामध्ये नक्की सहभागी व्हा. बघा, एक खूप महत्त्वाची गोष्ट आपल्याला छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये झालेली दिसती आहे आणि ही खूप चांगली बाब आहे, कारण की योजनेच्या पडताळणीच्या संदर्भात कोणत्याही पद्धतीने बऱ्याचशा ठिकाणी लाभार्थ्यांचे नावच आले नाही यादीमध्ये, काही काही ठिकाणी लाभाचं जे म्हणजे अंगणवाडी ताईद्वारे सर्वेच केला जात नाही आहे आणि खास करून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रचंड अशा लाडक्या बहिणी होत्या, त्यांच्या फॉर्मची पडताळणी झाली नव्हती. आणि त्याच अनुषंगाने संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी झालेली आहे की तिथे एक बघा या योजनेचा जो आहे, या लाडकी बहीण योजनेच्या नावाने एक कक्ष स्थापन केलेला आहे, चौकशी कक्ष किंवा पडताळणी कक्ष त्याला आपण म्हणू शकतो. तर तशा प्रकारचा जो आहे कक्ष आणि त्याला प्रचंड जे आहे बघा प्रतिसाद मिळत आहे. हे बघा, तुम्हाला मी त्याचे काही फोटो दाखवत आहे इथे. ही खूप चांगली बाब आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये देखील पडताळणी कक्ष किंवा चौकशी कक्ष स्थापन केले जावेत. आता जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून असाल तर तुम्ही नक्की इथे जाऊन जे आहे विचारू शकता की तुमचा लाभ कोणत्या कारणामुळे बंद झाला आहे, तुम्हाला काय करायचं वगैरे संपूर्ण तिथे तुम्हाला सविस्तर सांगितलं जाईल. आणि जर त्याही व्यतिरिक्त तुमचा प्रश्न सुटला नसेल तर कमेंट्समध्ये तुम्ही विचारा. परंतु जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असाल तर नक्की तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. आणि बाकी जिल्ह्यांमध्ये पण जे आहे त्या त्या ठिकाणचे जे काही पुढाकारी जे नेते मंडळी असतात त्यांनी अशा प्रकारचे कॅम्प ऑर्गनाईज करायला पाहिजे, खास करून सरकारने करायला पाहिजे मी असं म्हणेल, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळेल. काही ठिकाणी पात्र असून पण पडताळणी होत नाही आहे, अशा प्रकारच्या घटना कमी होत्या आणि त्यामुळे अशा प्रकारचे कॅम्प किंवा त्याला आपण म्हणूयात की पडताळणी कक्ष स्थापन जे आहे सर्व जिल्ह्यांमध्ये केले गेले पाहिजे बघा, आणि खास करून तालुका स्तरावर जर केले पाहिजे. आता आपण पुण्याचंच उदाहरण जर घेतलं तर पुण्यामध्ये आपण ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जर का आपण चौकशी करायला गेलो तर त्यांनी लाडकी बहीण योजनेचा स्वतंत्र कक्ष स्थापन केलेला आहे. परंतु बाकी जिल्ह्यांचं काय, बाकी जिल्ह्यांमध्ये पण अशा प्रकारचं जे आहे स्वतंत्र कक्ष स्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे आणि खास करून तालुकाच्या ठिकाणी आणि असे कॅम्प जर का ऑर्गनाईज केले तर माझ्या मते अजून खूप चांगला त्याचा फायदा होईल आणि लाभार्थ्यांना त्यांचा लाभ जो आहे मिळेल. ही बाब सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून असताना तर नक्की तुम्ही त्या गोष्टीमध्ये जे आहे लक्ष घाला, जर तुम्हाला आतापर्यंत पडताळणी झाली नसेल तर.
किंवा कोणत्या कारणामुळे तुमचा फॉर्म अपात्र करण्यात आला आहे तुम्हाला माहिती नसेल तर नक्की तुम्हाला तिथे जाऊन मदत मिळेल. बघा, सर्व जिल्ह्यांमध्ये जर अशा प्रकारचं जर का लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात कक्ष स्थापन केले किंवा छोटे छोटे कॅम्प सरकारच्या द्वारे जर का आयोजित करण्यात आले तर किती मोठा प्रश्न सुटू शकतो. आणि आता कसं होत आहे की कुठल्याच प्रकारची पडताळणी पण काहीची होत नाही आहे. ते कॉल करू करू बेजार होत आहेत, ते पंचायत समितीला जात आहेत, ते जे काही लाभार्थी आहेत ते बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाला जात आहेत, तिथे पण समजत नाही. तुम्ही असं म्हणाल की सर यापूर्वी पण कोणत्या कारणामुळे आम्हाला लाभ बंद झाला हे प्रकल्प अधिकारी CDPO हे सांगतात, तर तसं होत नाही. बघा, खूप कमी ठिकाणी होत आहे. तर त्यावेळेस त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं लागत असतं, म्हणजे कुणाला, लाभार्थ्यांना, म्हणजे जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे, तिथे तुम्हाला कळू शकतं तुमच्या फॉर्मच्या काय त्रुटी आहेत आणि मग त्या त्रुटीमध्ये सुधारणा केल्या जाऊ शकते. पण ही जी बाब आहे ही बाब चांगली आहे की कॅम्प जे आयोजित केले जातात आणि त्याद्वारे जो आहे तो प्रश्न सोडवला चालला आहे सध्या, ही अतिशय चांगली बाब आहे. आणि याच बाबीचं शासनाने सर्व जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये जे आहे नियोजन करावं आणि लाडक्या बहिणींना त्या अनुषंगाने लाभ द्यावा. आज आपण पाहिलं आहे, आज 17 तारीख आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणी विचारत होत्या की आज वितरण चालू आहे का, उत्तर आहे नाही. आणि मी तुम्हाला हे पण सांगितलेलं आहे की 11 ते 12 या दरम्यानच वितरण चालू होतं, यानंतर तुम्हाला माहिती आहे कुठल्याही प्रकारचं जे आहे वितरण झालेलं नाही. आणि ही खूप जे आहे माझ्या मते धक्कादायक बाब अशी आहे की यावेळेस खूप कमी दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये कुठे वितरण होतं आहे का, बरं झालं बी असेल किती लोकांना झालं वितरण हे पण क्लिअर नाही. आणि प्रचंड यावेळेस असे लाभार्थी आहेत ज्यांना 13वा हप्ता आला पण मात्र 14वा हप्ता आला नाही. आणि जर शासन खरंच या योजनेच्या बाबतीत गंभीर असेल तर या ज्या योजनेचं जे आहे ज्या पात्र लाभार्थी आहेत तर त्यांना छोट्याशा कारणामुळे त्यांचा लाभ थांबवू नका. टेक्निकल कारण असेल तर त्यांना दुरुस्ती करण्याची संधी द्या, डायरेक्टच लाभ थांबवला जातो आहे आणि नंतर जे आहे ती लाडकी बहीण काय त्याच्याकडे त्यांना काही माहिती नसतं आणि त्यामुळे एकंदरीत त्या लाडक्या बहिणीचा लाभ थांबत आहे. तुर्तास या संदर्भात हे जे काही अशा प्रकारचे जे कॅम्प आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये जर आयोजित केले तर बघा बरं किती लाडक्या बहिणींना फायदा होईल. मग असंच जो आहे जे काही असे जे काही नियोजन आहे तर अशा प्रकारचं नियोजन सरकार का करीत नाही आणि करायला पाहिजे. आता एका ठिकाणी करून चालणार का, बाकी जिल्ह्यांमध्ये का बरं नाही करायचं, बाकी जिल्ह्यांमध्ये पण करा, बाकी तालुक्यांमध्ये पण करा, त्यानंतर त्यांना न्याय मिळेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. या व्यतिरिक्त पण तुम्हाला काही अडचण असेल बघा, जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून आहेत त्यांनी नक्की यामध्ये तुमच्या फॉर्मला काही अडचण असेल तर तुम्हाला समजेल आणि त्यानंतर जे आहे तुमचा लाभ सुरू होण्याची प्रक्रिया सुरू होईल पुढे. तुर्तास या संदर्भात तुमच्या मनामध्ये आणखी काही शंका कुशंका असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.